नमस्कार.
आज आपण आलेलो आहोत जगदीश सोशल मीडिया नेटवर्कच्या प्लॅटफॉर्मवर नांदुरा शहराचे माजी नगरसेवक अजयभाऊ घनोकार आणि त्यांच्याकडे गेल्या 5 वर्षात पाणीपुरवठा सभापती याची त्यांनी सुंदर अशी जबाबदारी पार पाडलेली आहे. आणि आज ते माजी नगरसेवक जरी असले तरी शहराप्रती त्यांची तळमळ जी असते ते प्रत्येक क्षेत्रात जिथं कमी असेल तिथं ते धावून जातात. आता त्यानिमित्तानं आज त्यांचं मनोगत जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आज आलेलो आहोत. नांदुरा शहरात शासनाच्या दिशानिर्देशानुसार करोडो रुपये खर्च करून स्वच्छता अभियान राबवलं जाते, परंतु ते केवळ कागदोपत्रीच राबवलं जाते का असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होत आहे. कारण बऱ्याच ठिकाणी नांदुरा शहरात समजा एंट्री करताना खामगावकडून येणारा शासकीय विश्रामगृहाच्या समोर अतिशय गलिच्छ अशी घाण पडलेली दिसते. म्हणजे जो नांदुरा शहरात प्रवेश करतो तो त्याला कल्पना येते की नांदुरा शहरात किती घाण आहे. आज सगळीकडे स्वच्छता अभियानाबाबत सर्वेक्षण चालू आहे. आपला महाराष्ट्राचा नंबर आलेला आहे, परंतु नांदुरा शहराची जी अवदशा आहे त्याबाबत आपण अजयभाऊ घनोकार यांचे विचार जाणून घेऊ. अजयभाऊ, या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करा.
मनोगत म्हणजे काय, नांदुरा नगरपालिकेच्या स्वच्छतेच्या विषयावर प्रचंड अशी नाराजी नागरिकांमध्ये आहे आणि या नांदुरा नगरपालिकेमध्ये नांदुरा शहरातील सन्माननीय जनतेने मला कधीतरी लोकप्रतिनिधित्व दिलं होतं. त्यांच्या त्या ऋणातून उतराई कधीच होऊ शकत नाही, म्हणून नांदुऱ्यातील विविध समस्या ह्या मला मांडाव्याच लागतील आणि त्या समस्या मी नेहमीकरता निवेदनामार्फत किंवा तोंडी अशा प्रशासनासमोर मांडत आहे. गेले 2 वर्ष झाले या नगरपालिकेमध्ये आणि महाराष्ट्रातल्या सर्व नगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी नाही आहेत, त्यामुळे भयंकर प्रचंड अशी लोकांमध्ये आणि प्रशासनामध्ये एक तफावत निर्माण झाली आहे जनतेमध्ये. आणि मी एक जनतेचा माजी प्रतिनिधी जरी होतो तरी माझं उत्तरदायित्व आजही तेच आहे. म्हणून मी वेळोवेळी ज्या समस्या मांडत गेलो, जसं खामगाव रोडवर विश्रामगृह आहे, विश्रामगृहाच्या समोर नेहमीकरता घाण पडलेली असते. ती घाण कशा स्वरूपाची आहे मी लेखी दिलेला आहे नगरपालिकेला 2 दिवसाआधी, फोटोसुद्धा दिलेले आहेत. तसंच माझं जिजाऊनगर जे माझ्या प्रभागातील एक भाग आहे, ते जिजाऊनगरमध्ये नालीचे बांधकाम अर्धवट केलेलं आहे, पूर्ण नाली बांधायची राहिली आहे, त्यामुळे काही नागरिकांना तिथं प्रचंड त्रास होत आहे, पूर्ण जिजाऊनगरला त्रास होत आहे. अक्षरशः चर्मरोग तिथं उत्पन्न झालेले आहेत त्या पाण्यामुळे. गुजर, देशमुख, निवाने सर यांच्या घरासमोर सदैव पाणी साचलेलं राहते, डांबर रोडवर सदैव पाणी साचलेलं राहते. त्या पाण्यामुळे अक्षरशः काही मोटरसायकली तिथं स्लिप झालेल्या आहेत, पडलेल्या आहेत. या सर्व गोष्टींना वाचा फोडण्यासाठी मी सदैव त्यांना तोंडी लेखी सांगत राहिलो. परंतु आता आता जे मला करायचं आहे ते मी मुख्याधिकारी साहेबांच्याकडे लेखी दिलेलं आहे काल, आणि येणाऱ्या 22 तारखेला म्हणजे संपूर्ण भारत देशामध्ये एक राम जन्मभूमीचा एक आनंदोत्सव साजरा होत आहे, तोपर्यंत जर यांनी हे दोन्ही कामं मार्गी लावले नाही आणि तसेच पूर्ण नांदुऱ्यातली स्वच्छता जर केली नाही तर त्याच दिवशी रामललांची ज्या दिवशी प्रार्थना होईल, ज्या दिवशी रामललांचे पूजन होईल, त्याच दिवशी मी दिवसभर कार्यालयीन वेळेत मुख्याधिकारी साहेबांची जी कॅबिन आहे ना त्याच्यासमोर बसलेला राहील. माझ्या बसण्यामुळे त्यांच्या शासकीय कामामध्ये अडथळा येणार नाही. मी त्यांच्याशी बोलणार नाही, कारण बोलायचा प्रसंग राहिलेला नाही. मी लेखी त्यांना दिलेला आहे, त्यांनी फक्त हे काम करून द्यावं. जसं या अगोदर मी जळगाव जामोदच्या स्ट्रीट लाईटबद्दल बोललो होतो, महालक्ष्मी लॉन ते शिवनेरी हॉटेलपर्यंत जे पथदिवे आहेत, जे स्ट्रीट लाईट आहे ते बंद होते, सफा एकदम बंद होते पूर्ण. निवेदनं दिले, वेळोवेळी निवेदन दिले, त्यावेळेस ते सुरू झाले. तेही आज 14 बंद आहेत, त्यातले 32 पैकी 14 बंद आहेत, ते पण सुरू करायचे आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत. नांदुरा नगरपालिकाचे जे स्ट्रीट लाईट लावायचं जे ठेका आहे तो पूर्णपणे बंद पडलेला आहे. मग यांनी सरळ खरेदीतून तसा ठराव घ्यावा यांनी प्रशासकीय मिटिंगमध्ये, सरळ खरेदीमधून यांनी हे सुरू करावं. यांना अधिकार आहेत, पण हे का करत नाही हेच मला समजत नाही. आमचे मुख्याधिकारी साहेब दररोज वाशिमवरून येणं जाणं करतात, मग त्यांच्या रस्त्यामध्ये जळगाव आपल्या खामगाव रोडची ती घाण आहे, त्यांनी ते बघावं. आणि मुख्याधिकारी आणि मुख्य प्रशासक ह्या दोन जबाबदार त्यांच्याकडे आहेत, त्यांनी ते पूर्ण करावं, व्यवस्थित करावं, अशीच माझी मागणी आहे. आणि त्या नदीवर जी घाण साचलेली आहे ती कशी आहे मी लेखी दिलेलं आहे. तर ते पाणी अक्षरशः ज्ञानगंगा नदीमध्ये उतरते. ज्ञानगंगा नदीनंतर पूर्णा नदी आहे, पूर्णा नदीवर असंख्य गावांचा पाणी पुरवठा आहे, संपूर्ण मलकापूर शहराचा पाणी पुरवठा पूर्णा नदीवर आहे. मग त्या लोकांना या घाणीचं किती त्रास होईल भविष्यामध्ये याचा आपण विचार करावा मुख्याधिकारी महोदय. आणि ह्याच्या प्रती मी जिल्हाधिकारी साहेब, माननीय तहसीलदार साहेब, तालुका आरोग्य अधिकारी यांच्याकडे पाठवलेले आहेत. आणि 22 तारखेचं माझं तिथं बैठक आंदोलन प्रशासकीय कामामध्ये अडथळा येणार नाही असं राहील. आणि माझी फक्त नांदुरा शहरवासियांचा जो असंतोष आहे यांच्या कामाप्रती तो या प्रशासनापर्यंत पोहोचणे हाच उद्देश त्या बैठक आंदोलनामधून आहे. जय हिंद.
धन्यवाद जी.